दिले का पालिकेने आयडी कार्ड?
नाही, आता मग आम्ही घेऊन जातो.
तुमचं आयडी कार्ड कुठं साहेब? दाखवा ना आयडी कार्ड, दाखवून द्या ना, कळून द्या ना दर्शनी भागाला. काय विषय नाही?
दर्शनी भागात
हा दर्शनी भाग आहे का?
ठेवलंय, दर्शनी भागात, दर्शनी भागातच ठेवलंय.
का दर्शनी भाग आहे का? काय असा होता का? आता माझ्याकडे व्हिडिओ चालू आहे तुमचा.
तो फक्त कसं आहे, आतमध्ये ठेवला होता, हाताला लागून काढून ठेवला.
का पण आतमध्ये का ठेवला होता? का ठेवला होता आतमध्ये?
आतमध्ये ठेवला होता, हे बा बाहेर काढला.
का ठेवला होता?
ते तुम्ही मला विचारू शकत नाही का ठेवला होता म्हणून.
अरे मी नागरिक आहे, आमच्या पैशावरती तुम्हाला हे चालले.
नागरिक आहे, बरोबर आहे.
हे असे लपून ठेवायचं नाही.
हे भा- भाषा वापर, भाषा बदलायची. लपून नाही ठेवत आहे, सांगितलं नाही, लपून नाही ठेवलंय.
आम्हाला कशावर कळणार पालिकेचा अधिकारी म्हणून?
दिसत नाही, दिसत नाही काय?
तुझा काय संबंध इथून बोलायचा?
व्यवस्थित बोलायचं,
ऐका ना,
असंच बोलणार, भाषा अशीच आहे.
व्यवस्थित बोलायचं. नाही, नाही चालणार अशी भाषा, नाही चालणार, चालणार नाही अशी भाषा,
अशी कोण तू? कोण तू? काय ए आमदार कोण आहे हा?
थोडं
भाषा नाही चालणार अशी.
चालणार अशी भाषा ही अशी लपून ठेवल्या आम्हाला ना माहिती.
हे इथं बघायचंय, माझं नाव, माझं पद आहे इथं.
आम्हाला आता
तुम्ही बाजूला
बघायचं ना, मग
बघितल्यानंतर मग कळणार आम्ही.
ऐका ना, बाजूला येऊन
बघायचं ना.
एक मिनिट, काय बाजूला येऊन बोलायचं?
बोला ना.
हा कोण आहे तुमचा अधिकारी?
इथं इथं बघ,
कोण आहे? त्याला बोला आता. काय इथं कशाला आले ते बोलून द्या आम्हाला आता.
तपासणी करायला आलो तो स्टॉलची
कसली तपासणी? तुमचे युनिफॉर्म कुठे ते सांगा पहिले आता.
तपासणी करायला आलो मी.
तपासणी तपासणी करताना युनिफॉर्मची
युनिफॉर्म हे हळू बोल,
व्यवस्थित बोलायचं तुम्ही पण,
गरज,
हळू हळू बोलायचं, हळू.
व्यवस्थित बोलायचं.
तपासणी करायला आलो हे हळू बोलायचं. युनिफॉर्म कुठे आहेत तुमचे?
तपासणी करताना युनिफॉर्मची गरज.
नाही लागत. या फोटो घे बिंदास मित्रा, काय फरक नाही पडत, काय फरक नाही पडत. थोड्या वेळात मी लाईव्हच देतोय, लाईव्हच आहे इथं, लाईव्हच आहे इथं, काही हरकत नाही.
असू द्या की, काय हरकत नाही. आम्ही पण काही चुकीचं करत नाही.
हा ते फोटो नाही, ते तुम्ही चुकी करता.
लाईव्ह करू शकता तुम्ही, लाईव्ह करू शकता.
हा हा त्याला सांग जरा.
मी सांगतो, थांबतो.
काल पण तुम्ही तिथं ओम सुपर मार्केटला स्टॉलला काय केलं?
स्टॉल सरकवले ते
कुणाला विचारून सरकवले?
साहेबांनी सांगितलं, गायकवाड साहेबांनी, गायकवाड साहेबांनी.
कुठल्या साहेबांनी सांगितलं? हा लाव साहेबांना फोन. काढले कसे काय तुम्ही?
ते ऑफिसला, ऑफिसला येऊन बोला.
लाईव्ह देतो मित्र, तुला बोलतोय का?
थांबा,
ऑफिसला येऊन बोला. चला ऑफिसला चला, हिंमत आहे तर ऑफिसला चला. चला गोले
बोला, तुम्ही
आहेत साहेब, आहेत तिथं ऑफिस.
रोड क्षेत्रीय कार्यालयाला, गोले रोड ऑफिसला या म्हणतोय ना, चला गोले रोड क्षेत्रीय कार्यालयाला चला.
बोलून घ्या ना साहेबांशी, कशाला, तुम्ही बोलून घ्या काय असं.
त्या आईला नुकसानी करता लोकांचे एवढे हे करता आणि परत वरती रुबाब सांगता. युनिफॉर्म नाही तुम्हाला, आयडी कार्ड लपून ठेवलेत. कशाला आलेत तुम्ही इथं? आलेत कशाला? कळून तर द्या.
हॅलो हॅलो साहेब, ऐका ना, ते काल स्टॉल जे सरकवले ना आपण, ते निकम म्हणून आहेत एक इसम, तर
वसुली भत्ता चालू आहे सगळा. एकम इसम नाही, माझे दोन स्टॉल आहेत त्याच्यात.
बरं हे बोलतायत, ते कोणी सांगितलं? म्हटलं गायकवाड साहेबांनी सांगितलं, त्यांच्याशी एक मिनिट बोलून घ्या. हा, इथं आम्ही सर्वेसाठी आलेलो आहे आपल्या कुठं शिव शिवाजी नाही नाही शिवाजी हाऊसिंग इथं आम्ही नाही का इथं सर्वे चालू होता, साहेब आहे निकमचा.
शिवाजी
तर ते म्हणतात की काल ओम सुपर मार्केटचे जे स्टॉल हलवले तुम्ही, ते कोणाच्या आदेशाने?
बरं इकडे मला इकडे दे, इकडे दे, इकडे दे.
बोला. ठीक.
सर्वे करताना यांना युनिफॉर्म कंपल्सरी नाहीये का? मी निलेश प्रकाश शेठ निकम बोलतोय. सर्वे करताना यांना युनिफॉर्म कंपल्सरी नाहीये का साहेब? शासनाने जी आर काढलाय, शासनाने बंधनकारक केलेले आहे, प्रत्येकाला युनिफॉर्म घालायचा. माझी अडचण हा I card कसे होते बघायचे का तुम्हाला? I card लपून ठेवले होते आतमध्ये. आम्ही विचारणा केल्यानंतर I card एकाने खिशातनं काढलं, एकाने छातीत लपून ठेवलं, त्यावेळेस काढलं. कशावरून समजायचे पालिकेचे अधिकारी आहेत म्हणून?
आणि परमनंट आहे सेवक.
नाही नाही अधिकृत आहे, परमनंट आहे हे आम्हाला आता I D card काढून बघणार का आम्ही?
बोला ना काय?
त्यांना सांगायला नको I D card असे दर्शनी भागाला ठेवायला पाहिजे ना.
ठीक आहे, त्यांच्याकडून झाले चूक. काय झालं काय?
त्या त्यांच्याकडनं चूक झाली, पण हा रुबाब कुठला आहे? हा, मला एक कळतंय की तुम्ही जर का युनिफॉर्म न घालता इथं लोकांवरती दंडलशाही करत असाल तर हे दोनशे ना तीनशे टक्के चुकीचे आहे.
तुमच्या अडचण काय सांगा ना काय? ठीक आहे, त्यांनी I card दाखवलं ना तुम्हाला?
नाही, नंतर आम्ही, अहो साहेब, विचारणा करायलाच नाही पाहिजे पालिकेच्या लोकांना. आम्ही त्यांनी त्यांचं I card फक्त वरती लावायला पाहिजे, जेणेकरून आम्हाला कळायला पाहिजे की हे पालिकेचीच लोक आहेत. आणि असले I card येत ना बोगस किती वेळा निघाले तुम्हालाही माहिती आहे, आम्हालाही माहिती आहे.
नाही नाही, त्यांच्यावर त्यांचे सेवक कोण आहेत ना.
कोण आहे सेवक? दोघच आहेत ते इथं, दुसरं कोणी तुमच्याबरोबर?
ऐका ऐका ऐका, त्यांच्यावर त्यां ऐकून घ्या, त्यांच्या सेव I कार्डवर सेवक कोड पण आहे आणि त्यांचा.
दोघच आहेत. हम्म अहो हे दोघच आले तिथं आत्ता. दुसरी गोष्ट काय काय चाललंय रे, काय म्हणत होते?
दोघं सर्वेसाठी दोनच आय- येतो आम्ही, कारवाईसाठी सगळा स्टाफ घेऊन येतो.
हा, नाही नाही कारवाई ते
ऐका ना, ऐका
नाही, आता स्टाफ
आम्हालाही माहिती आहे.
ऐका ऐका.
घेऊन येणार आहेत ते आता.
येऊन दे, स्टाफ घेऊन या.
अहो माझ्याशी बोला, ऐका, बोला, माझ्याशी बोला.
हा बोला ना. हा
की दोघं पण पोरं परमनंट आहे. माझं नाव धम्मानंद सोपान गायकवाड.
ठीक आहे ना.
पण हा परमनंट सेवक आहे आम्ही पण, आणि हा माझा नंबर पण आहे खात्याला, तुम्ही चौकशी पण करू शकता.
ना मला चौकशी नाही करायची, मला फक्त एकच म्हणायचंय, काल पण तुम्ही स्टॉल काढले, काल पण त्या स्टॉलची फार नुकसानी करून ठेवलेले आहेत. राव आम्ही काय पालिकेचे स्टॉल लावले, आम्ही काय फुकटचे स्टॉल लावलेत का?
हा मग पालिका पालिकेचे आहेत ना.
हा, पालिकेने आम्हाला तुम्ही काढले स्टॉल त्यावेळेस पण आम्हाला एक नोटीस नाही काय नाही, डायरेक्ट स्टॉल काढलेत. आमच्या नुकसानी किती?
तुमचा स्टॉल आहे का त्याच्यात?
माझे दोन स्टॉल आहेत, एकोणीसशे ऐंशी पासनाचे स्टॉल आहेत माझे.
कोणा कोणाच्या नावाचे आहेत ते?
जयश्री विलास निकम आणि दुर्गा प्रकाश निकम, म्हणजे माझी आई आणि माझी चुलती.
बरं, हा.
आज तुम्हाला आम्हाला भाडं तर चालू आहे, पालिकेला देणं देणंच आहे, बाकीच्या स्टॉलची नुकसानी आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, आम्हाला कोण देणार ह्याचे पैसे? आणि आम्हाला फक्त आता मी तुम्हाला माहिती आहे का, कोर्टात जाणारच आहे मी, कुठलीही परवानगी न देता, पूर्वसूचना पूर्ण कल्पना न देता आमच्या स्टॉल काढलेत, आमची नुकसानी आहेत ओम सुपर मार्केटच्या इथनं. ते तुमचा नाही विषय तो, ठीक आहे. आम्ही संबंधात आम्ही ह्याच्यात ग बसलो की सहाय्यक आयुक्त म्हणले आमच्यासाठी हे करा ते करा, बाकीचे इलिगल धंदे चालतात, बाकीचे इलिगल स्टॉल चालतात, त्यांचा सर्वे कधी केला हो तुम्ही लोकांनी?
ऐका ना, तो पार्ट ऐका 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 ऐका, तो पार्ट वेगळा आहे.
हम्म
तिथं जागा आहे ओम सुपर मार्केट मधला चौक, म्हणजे ते आता जे स्टॉल काढलेले आहेत.
अधिकृत याला मी बसून करून अधिकृत आठ स्टॉलला परमिशन घेतली होती, त्याची लिस्ट पण तुमच्याकडे. आठच्या नंतर दोन स्टॉल वाढवले, एक अपंगच आहे तो ह्याचा गेट गेट तिथंच तिथंच ऐका ते भेटून बोलू. मला एक सांगा, अनधिकृत बाबत आपल्याकडे किती तक्रारी आहेत आमच्या, जरा बघा फाईल चेक करून, चेक करून बघा.
मग ज्या अनधिकृत ते उचल्या ना, जे अधिकृत आहे, ज्यांच्याकडे खरं लायसन आहे त्यांना का त्रास देताय?
आम्हाला कसे कळणार अधिकृत की अनधिकृत?
हम्म सगळं माहिती आहे तुम्हाला, सगळं माहिती आहे.
सर्वे केलं, सर्वे.
अहो ह्याच्यात मग आता तुमच्या आधी तुमच्या आधी आहे ना सगळ्यांनी सर्वे केलाय.
अहो, आम्हाला इथं दोन महिने झाले, आता आम्हाला कसं काय करणार? मग आधीच्या लोकांना आम्ही विचारत बसायचं का?
मग तुम्ही चार्ज घेता ना, ऐका ना, चार्ज घेताना तुम्हाला पहिला चार्ज देत नाही का?
ऐका ना, सर्वे केल्याशिवाय आम्हाला काही कळत नाही.
हे अधिकृत आहेत, हे अनधिकृत आहेत, तुम्हाला सांगून जात नाही का?
भाऊ, तुम्ही चुकीचं बोलताय. कसं आहे, आम्हाला सर्वे केल्याशिवाय आम्हाला आतमधले जे जे इलिगल लोक आहेत ते कसे कळणार?
अरे मला माहिती आहे राजा. आणि साहेब आमच्या बघा, आम्ही टॅक्स पेयर आहोत. कॉर्पोरेशनच्या एकही अधिकारी जर का आरे रावीनी बोलत असेल तर आरे करायला कारेचे उत्तर पण माझ्याकडे आहेत, हे लक्षात घ्या.
फोन द्या त्यांच्याकडे.
आरे केलं तर कारेचं पण उत्तर आहे आमच्याकडं. आम्ही तुमची आम्ही टॅक्स पेयर आहोत, आम्ही फुकटचे. हा,
हॅलो,
आरेला कारेचं उत्तर आहे आमच्याकडं, हे लक्षात ठेवायचं.
बोला साहेब.
आम्ही आरेला कार्य केलंच नाही.
लपून नारे मग जेला चोरी नाही त्यांनी उभं ठेवायचं होतं.
हो ना, मग ओपनच आहे ना.
मी श्याम मी श्याम मी नाही.
आहे ना माझ्या व्हिडिओत आहे ना, माझ्या व्हिडिओत आहे ना तो विषय, माझ्या व्हिडिओत तो विषय आहे ना. हा माणूस यांनी लपून ठेवलेला होता आयडी कार्ड आणि आता आपल्याला उत्तर देतोय. काय बोला साहेब, बोला. हा बोला. हा हम्म साहेब तो जाऊन द्या, ओम सुपरचा आता जाऊन द्या. मला एक म्हणा, ओम सुपरचं जाऊन द्या खड्ड्यात, मी ते बोलतो, मी सहाय्यक आयुक्तांपाशी. साहेब ऐका ना, आमचे नुकसान झाले ना, होऊन द्या नुकसान. आम्ही अजून सुशिक्षित बेरोजगार होऊ, काही हरकत नाही. चोऱ्या माऱ्या करू, पोलीस स्टेशनला लावू, गुन्हे अंगावर घेऊ. काय का पालिकेने कशाला दिले? सुशिक्षित बेरोजगार होऊ नये म्हणून स्टॉल दिलेत ना. आता चोऱ्या माऱ्या करून पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल करून घेऊ. मला ते नाही विषय. आमचं एकच म्हणणं आहे की तुमच्या लोकांनी I card लपून ठेवणं कितपत योग्य आहे, पहिली गोष्ट. दुसरी,
पाच वेळा समज देतो आम्ही त्यांना समज तो ऐका तो विषय
समज का देणार, कारवाई काय करणार तुम्ही ते सांगा. समज का?
काय आहे, तुम्हाला काय अपेक्षित कारवाई का अपेक्षित?
मी येतो आता सहाय्यक आयुक्तांच्या इथे येऊन डायरेक्ट आता आंदोलनाला बसणार मी, बाकीचं काही बोलणार नाही. कारवाई का होत नाही ते बघतो मी. येतो मी आता सहाय्यक आयुक्तांपाशी येतोय. चला येतो आम्ही तिथे. चला रे रवी कुठे? चल रवी. हा चला सहाय्यक आयुक्तांपाशी. पुढचा व्हिडिओ असेल आपला सहाय्यक आयुक्तांच्या दालनात, तिथेच बसायचं. जोपर्यंत हक्काचा न्याय मिळत नाही तोपर्यंत गप बसणार नाही. चला.